नमस्कार. महाअष्टमीला कुळदेवीचा आवडता नैवेद्य कोणता, या दिवशी कोणती सेवा करावी याबद्दल सांगते. दुर्गाष्टमी हा दिवस खूप मोठा आहे. नवरात्रीचा प्राण म्हणजे महाअष्टमी. ज्यांना काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी अष्टमीपासून हे करावं. दुर्गा अष्टमीला तुम्हाला आई भगवतीला दोन नैवेद्य अर्पण करायचे आहे. पहिला नैवेद्य आहे तांबूल. नैवेद्य तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी दाखवू शकता. दुसरा नैवेद्य आहे खीर. तुम्ही तांदळाची खीर, रव्याची खीर याचाही नैवेद्य दाखवू शकता. यापेक्षाही महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे मखाण्याची खीर. आई भगवतीला तुम्ही मखाण्याची खीर करून नैवेद्य सकाळ, दुपार, संध्याकाळी दाखवू शकतात. हे दोन खूप महत्त्वाचे नैवेद्य आहेत. ज्यांना सातव्या माळेपर्यंत काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी महाअष्टमीला एक तरी दुर्गा सप्तशती पाठ अवश्य करावा, कुंकुमार्चन करावं. या दिवशी तुम्ही मुख्य दारावर 64 योगिनी यंत्र लावावं. त्यावर सेवा केल्यानंतर हे यंत्र मुख्य दारावर लावावं.